थांब लावूया, पुढे जाऊया. नमस्कार मित्रांनो, मी Sahil तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आहे ना आम्ही जंगलामध्ये चाललो आहे, जे बघूया आता काय भेटतं जंगलामध्ये जाऊन. आता गेल्यावरती समजेल पुढं. तर चल त्या व्हिडिओला पुढे सुरुवात करूया. आम्ही पोरं पोरंच आहोत. हे बघा, इकडे स्वराज आहे, चिनू आहे, ऋग्वेद आहे आणि तिकडे श्रेयस आहे.
काजू.
तर आता असे सर्वजण चाललो आहे. तर चला पुढे जाऊया. चला, हे हा बघ, हा बघ, इथं पण आहेत काजू. हे बघा, इकडं पण काजू आहे, इथं काजूची बोंड आहे, इथं पण आहे काजूची बोंड आहे. हे बघ, इकडं पण आहे. काजू भेटल्यात, काजू भेटायची तर सुरुवात झाली. इथं पण काजू आहेत. तेव्हा भरपूर आहेत रे. तिकडं पण बोंड आहे. हां, नसतील आले कोण.
काटा किती
एवढ्या काजू गावल्या आणि अजून थोड्या गावल्या. तिकडे खाली ठेवला नाही अर्धापर्यंत.
अरे वाट वाट आहे ना साईडला.
हे बघ, इथं एक आहे काजूचं बोंड. हे बघ, एक इथं आहे.
तिकडे
हात नाही पोचत रे.
काढा पाहिजे आता रे.
भरपूर भेटते.
ते बघ तिकडे खाली काय.
हम्म.
शंभर रुपये भेटतील.
कशा किलो आहेत काय माहिती.
चारशे तरी असतील.
हं. करवंद बघा इथं मित्रांनो. हे बघा. अजून पिकलेच नाही, थोडे कच्चे. हम्म. ते थोड्या दिवसांनी लाल झाले, थोड्या दिवसांनी पिकतील. काटा लागल रे, लाल लाल झाले. ए काटे असतील बघ ऋग्वेद, पिक्का असेल तो.
मला खायला भेटला. अहो एकदम दिसता, त्याच्यापेक्षा मोठा.
हे आदर ना.
न बघ, खाऊन बघ, आंबट आहे की गोड आहे?
होय, गोड आहे.
गोड आहे ना?
गोड आहे.
हम्म, आंबट नाही मग ती करवंद. कच्चे आहेत, कच्चे. पिकतील रे, आठवड्याभरात पिकतील आता ते पण. कच्चा आहे की पिक्का आहे?
हा.
आंबट आहे की गोड आहे?
गोड आहे.
गोड आहे. चल पुढे बघा.
सगळं नवं केलेलं तरी.
मला एकच भेटला.
हम्म, असतील वरती बघूया ना असले तर.
आता पुढच्या हा.
चल वरती.
म्हणून दिसतंय. बघ बघ ते बघ.
अहो पण लय आतमध्ये हो.
हम्म, आतमध्ये आहेत, काट्यात
काटे काय खाता खाता आपल्याला पण काटा लागतील ते. तुला काढायला गेलो तर.
आहेत. तिकडे पण भरपूर आहेत. पोरांची मजा झाली. खावा खावा, आधी खाऊन घ्या, मुंबईला भेटणार नाही. हे बघा, सावकाश खावा, सावकाश खावा.
रुपये मला काढ.
आधी आंबट आहेत की गोड आहेत ती बघा.
गोड
गोड आहे, गोड आहे.
गोड आहेत.
गोड आहे.
हा बघ शेऱ्या बघा कसा भरतोय त्यातून.
बघा हे फक्त अशी माझ्या गावाकडेच, म्हणूनच तर मे महिन्यात गावी येतात पोरं.
रुपये सायला.
बघा
अरे मला काटो बघ किती. अरे बघ, बघ माझ्या
काटे बघ, खाली बघ लागते.
तो मला बऱ्यापैकी भेटले. अरे लय गोड आहे.
ते वरती लय आहे.
तो तिकडे आहे, तो
काय बघ बघ किती नजारा मस्त आहे बघ.
आमचो यो kokan.
तो तिकडे प्रचितगड आहे तिकडे त्या साईडला, तो वरती तिकडे गड आहे प्रचितगड,
कुठला कुठला
त्या डोंगराच्या तिकडं असं
प्रचितगड तो वरती सह्याद्री दिसते ना ते.
हो.
सह्याद्री कुठं आहे?
हे काय वरती पाठीमागं?
हा डोंगर ता मोठा, ह्या डोंगरापेक्षा मोठा आहे का सह्याद्री?
हां हम्म.
सह्याद्रीला सह्याद्रीमध्ये बर्फ आहे ना, रान आहे ना.
चालेल कसं वाटतंय ना. इथं घर बांधूया.
<laughs> नाही.
वय इथं हवं काय बोलतो, इथं घर बांधूया काय?
टावर साईडला टावर बघ.
हम्म, इकडून दिसतोय टावर.
ही काजू बघा, हे काजू बघा, हे बघा.
चला वरती.
तर काजू कोणचे असतील?
लागल्यात नाही ते. तिथं पण आहेत करवंद.
कसे पण असतील. म्हणजे चाललं आपण वरनं लगेच आलो ना खाण्यावर.
हा बघ आवरा परत गेला
ए सावकाश शहरे बघून जा.
जरा एक गट. अरे चल ना खायला तर टोका जाऊया, ते खाली काय ते बघायला. हा चल ना,
कुठं?
तिथनं टोकाला.
इथनं बघून येऊया इथनं.
चला.
दरी का?
नाही नाही ए नको, चल उमटू नका.
नाही येत आवाज.
चला ए खाली चला, चला.
पण येतो कुठं खरा इकडनं माकड इथनं.
नाही इकडून जा, इथून जा, इथून जा. हम्म.
हा चला, असं वाटतंय.
हम्म.
स्वरात नंतर
अरे आलेला आहे जंगलात तर कसं जायचं? चौकात चला, पण चौकात चला, खाली बघा.
अशा प्रकारे आम्ही खाली आलो.
हा, गड उतरून खाली चाललेला आहे त्या टोकाला प्रतापगड आहे. ए खाली नका जाऊ, तिकडून चला वरती.
प्रतापगड आपल्याकडे आहे.
मग चला नको,
आली आहे ना साईडला एवढा आलेला आहे तो.
पिकलेले नाही ते, कच्चे आहेत रे.
अरे पिकलेले.
तो बघ येत रे चालला ते बघ, टाकली आंबा आहे.
चला कच्चे आहेत ते, नंतर परत कधीतरी येऊ काढायला.
तू काय आता उद्या आता कुठे जाऊया? तिकडे तरी ह्या वाटेवर सरळ जाऊया वर.
हम्म, चला वर जाऊया.
कोंडावर जाऊया, कोंडावर आणि मग येऊया.
साहिलला आम्हाला हरवलं ना.
हम्म.
आम्ही चौघं जीव घेऊन
<laughs>
चिनू रुपेश बघ काय बोलतो. आम्हाला
असतं.
सावलीत येऊ.
सावलीत जाऊया काय?
हा हा चला.
तुम्ही या पाऱ्यान वर गेला असेल ना?
हम्म, चला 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 चला. आहे इथून पण जायला वाटतं, पण सावकाश चला, बघून चला.
तुम्ही या पाऱ्यान वर गेला असाल ना चढत चढत?
हम्म,
कुठं?
सावकाश रे बालानो, सावकाश.
सेम गड सारखं वाटतंय चालला.
मग हम्म, सावकाश सावकाश चल, खाली बघ दगड्या बिगड्या.
स्वतः दुसऱ्यांना बोलायपेक्षा आधी स्वतःच बघा.
हम्म, दमले हो. आता वरती त्या टोकाला, वरती डोंगर टाका, टोकावर चला सपाटीला, वरती सपाटी आहे एक, चल.
हा चला चौकशी म्हणे पटलं.
हम्म. तू पडलास ना तर मला पण खाली घेऊन येशील, सावकाश चल.
इथं कोणतरी आलं होतं. ए साहिलला इथं कोणतरी येतं.
हा होय चला येऊ दे.
रोबे झाड तोडला ना.
हम्म, झाड तोडलं, चला. सरळच आहे तो डोंगर हा. पाऊस येईल, गरम होत आहे.
म्हातारी म्हातारी उडतं दे, हवा आली की.
थांबा जरा.
दमलास ऋग्वेद? दमला.
मेलो.
हा बांध बांधलेला असेल ना?
हा बांधलेला आहे तो, एवढा काढून चरत आलेला वर.
त्याची किती फाटे असेल खाली उतरायला?
करायला पण किती लागले.
तो आता टॉवरला असताना दिसतो तो बघ, निळ्या पत्र्याचं घर दिसलं. मग ती घर
अगं करवंदाचं झाड दिसतं.
थांब लावूया, पुढे जाऊया.
अरे तिथं साईडला तिथं पुढं बघ आंब्याचं झाड आहे, तिथं बसूया आणि आंबे काढूया.
गेला आमचं यो kokan,
यो kokan,
स्वर्गापेक्षा सुंदर असा,
आमचं यो kokan,
यो kokan,
kokan
तुम्ही येऊन बघा.
आणि जाऊन त्याने अवताराचे
नाही येऊ.
स्वर्गापेक्षा सुंदर असा kokan.
एवढा आंबा आहे चांगला तरी एक पण आंबा नाही लागला. साईडला कधी येईल आंब्याचं झाड मोठं?
तू चप्पल घाल.
आंब्यात पाणी हा इकडं पडतात तो.
यो kokan, तुम्ही येऊन बघा
kokan.
अगं जेव्हा तुमच्या चला लवकर.
जावा.
नमन वाट
आता डायरेक्ट पॉइंटवर जाऊया.
याच्या ना कुड्याच्या फुलाची आहेत ना भाजी पण बनवते याची. कुड्याच्या फुलाची भाजी होते, छान लागते.
फुलं कशी नव्हे?
त्याची भाजी बनते.
शेंगाची पण बनते, फुलांची पण.
मग चल घे फुलं काढूया, भाजी करूया मस्तपैकी.
कोण तू करणार आहेस?
काय करल
<laughs> आई करेल होय, नंतर येतील तेव्हा काढते.
घेऊया का?
फणसाची भाजी होती ना?
घेऊया का?
हे
काय करूया?
तेच आहे.
खिशात भरतो मी.
खिशात नको, त्याला पिशवी आणायला होते. चल परत कधीतरी आण.
चाललं तू तरी काढा.
काढतोय रे बाबा, एका हाताने किती काढू?
अगं अगं हा काढ रुपलं.
पाडशील बघ चिनू तू.
मम्मी मम्मी पप्पा
आतमध्ये कशाला जातोय जाली?
तुटत आलंय काटा नाही वाटत नाही.
पाटलं
आपला हात जगत ना.
<laughs> करवंद काढते वरच्या साईडला पण आहे ती बघ.
तर खरं चाललाच कुठं रुपये
मी जातो. हा
हा हवा भारी लागते पण.
तेव्हा तिथं ते काय ती बघ दोन, ती बघ, ती बघ. हा बरोबर आहे मला देते खायला. आमचा व्हिडिओ बघा आणि निसर्गाचा आस्वाद घ्या.
हा हा.
नाही स्वरादा
मुंबईला असाल तर गावची मजा करून घ्या.
हम्म. कोण सांगतोय बघा, चिनू सांगतोय.
करून असं
बडवे
बडंबे. चल चल काढ काढा पटापट रे पोरांनो.
आमचे स्वराज काही कामाचे नाही. बरोबर बोललो.
खायचे कामाचे फक्त बस.
ते पण हातात नेऊन द्याल तर.
काढ ना. हम्म, काय गोड आहेत पण.
बरोबर.
वरती वरती हाय तुझा हात
हा, तिथं बघ.
चला बाजूला.
कापेल ना रे, काढ ना मग. एवढं पण तुला बोलायचं ना.
मला
<laughs> चिरी पडला
हे कोणाची सँडल आहे?
त्या त्या वेलीत अडकला असं.
जरा वाटलं तिकडे पण आलो असतो.
हा. हा. काढ काजू.
चला
मला वाटलं हो काय कुठलं फणस पडला.
बोंड खा, चांगला असला तर. कच्चा वाटतं, कच्चा आहे
ए मला दे
चल तुझ्या
ना.
बाबा आवरा.
ए ताकद असली हा का
झाडावर बोल.
हे बघ, हे बघ, हे बघ, इथं पण आहे.
अबो
हे बघ, ते बघ दोन आहेत, काढ ना ते.
काढ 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 काढ.
थांब थांब, सावकाश काढ ना.
चल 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 चल.
हात दाखव.
जा जा.
तुझ्या हाईट नाही तिथं माझी हाईट आहे.
हा थांब दाखव.
काय पिवळं असतं ते
अरे चल.
झाला.
पिकलेलं असतं की ते हे गुलाबी वाला पिकलेलं.
अरे असं पडणार आहे काय? उगाच काटे व्हलटा मारायचा ना डायरेक्ट.
रे ते समजत पण नाही. रुके दान रे चिन्मय मार रे तू हलटा.
काठी हरवली ना मी तुम्हाला. याला रे हा.
रुके ती काठी दे माझी, मी मारतो हलटा. हम्म?
कोणा डोक्यात पडेल खाली. रुगे साडलो ना.
ठेवून
हे घे चिल्लर.
अरे आवो काय,
वजन पडत फायदा
तुला दे इकडे काठी.
दे इकडं आणि इकडं
काठी दे,
कामाचे नाही.
दे इकडं.
काठी दे सायला दे.
हे करवंद पकड, धर हे पकड करवंद.
आता बघूया तुझा हॉल्टा.
माझा लागल नाही. साईडला ऋग्वेद, खालनं साईडला, इकडे इकडे वर ये.
मी थांबू नाही तर
तू थांब, तू उठ.
त्यांना खाऊ नको हं.
हा साईडला चांगला आहे ना?
माहित नाही.
उठ साईडला, स्वराज पाटणा साईडला.
जरासं हे घे होईल तर मन भरत चांगलं.
अ, कच्चा नेम नाही, पक्का नेम आहे.
मग तुम्ही एवढ्या शंभर व्होल्ट घालून.
पाडला ना बघ. हा कोणी
गोड आहे का ऋग्वेद?
ते मुतले पानावर कोणतं. एकदम
गोड आहे ना?
काठी घे. चालू आहे, चालू.
मग
भरपूर पाणी आहे. रुगदर रुगदर तीन काजू.
तो बघ, तो बघ.
करवंद आहेत ना?
हम्म.
हम्म, चल.
अशा प्रकारे पावसानं आपली आमची साथ दिलेली आहे.
हम्म.
लोबो पडले खालती.
जमा कर.
दोन.
आणि आता घेऊन चला ना, आता ठेवा इथं म्हणाले जाताना नेऊया.
हम्म, हम्म.
हे काय खायला तुला खायला पाहिजे ना, चांगला आहे हा बघ.
नको आहे मला, नको आहे. मी खाल्लं मग असे. चला पटापट.
वरती आले मगाचपासून.
तर मित्रांनो आता आम्ही आहे ना आलो रानातून जाऊन, अ, जवळजवळ सहा साडेसहा वाजले. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला बाय बाय, भेटूया आपण अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओ.